विधी सेवा प्राधिकरण अधिनियम एकोणीसशे सत्याऐंशी हा पारित केला आणि त्याची अंमलबजावणी होण्याकरता थोडा वेळ गेला. अकरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्याऐंशी रोजी हा कायदा पारित केला गेला, परंतु त्याची अंमलबजावणी नऊ नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव पासून सुरू झाली. तर नऊ नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव या दिवसाला त्यामुळे विधी सेवा दिनाचं महत्त्व प्राप्त झालं, कारण त्या दिवशी त्याची अंमलबजावणी सुरू झाली. आणि विधी सेवा प्राधिकरणाने केलेल्या या कार्याचा फायदा हा तळागाळातल्या आर्थिक
विधी प्राधिकरण सेवा अंतर्गत आपण राबवित असतो. आणि ही मोहीम जी आहे ही राबवण्याचं कारणच महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर सिव्हिल कायदे झाले. सिव्हिल कायद्यांमध्ये आता जमिनीचे वाद आहेत, रस्त्याचे वाद आहेत, याच्या अनुषंगाने सुद्धा आपण त्यांना गरीब शेतकरी असतो, पैसा नसतो जवळ, मग त्याच्या या अंतर्गत त्यांना माहिती होते की नाही बाबा असं नाही, असं नाही, असं होते, असं होते. त्यामध्ये आणखी आपण एक तरतूद केलेली आहे कोर्टात विद्यमान न्यायालयाअंतर्गत आपण त्यांना.
यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. जोशी साहेबांनी यावेळी सांगितलेलं आहे आपल्याला आर्टिकल एकोणचाळीस ए मध्ये दुरुस्ती करून सन एकोणीसशे सत्याऐंशी पासून सदर प्रकारचे कार्यक्रम संपूर्ण देशामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालय आणि माननीय उच्च न्यायालय यांच्या निर्देशानुसार आपल्याला वेळोवेळी ज्याप्रमाणे त्यांच्याकडून आपल्याला.